अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार chagan bhujbal हे गेल्या काही दिवसांपासून मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज होते. याच नाराजीतून त्यांनी थेट अजित पवारांवर देखील टीका केली होती. भाजप आपल्याला मंत्रिपद देण्यास तयार होतं असं सांगत असलेल्या chagan bhujbalांनी थेट देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि त्यामुळे bhujbal आता भाजपसोबत जाणार अशा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाल्या. दरम्यान भेट झाल्यानंतर chagan bhujbal आपल्या कुटुंबासोबत परदेश दौऱ्यावर निघून गेले होते. परत आल्यानंतर chagan bhujbalांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला. यावेळी त्यांनी फडणवीसांच्या भेटीवेळी काय झालं ते सांगितलं. भेटीमध्ये तुम्हाला फडणवीसांनी मंत्रिपदाबाबत काही शब्द दिला होता का असा प्रश्न यावेळी त्यांना विचारण्यात आला. तसंच परदेश दौऱ्यादरम्यान तुम्हाला मनधरणीसाठी कोणाचे फोन आले का असा प्रश्न देखील विचारण्यात आला. यावर उत्तर देताना chagan bhujbalांनी आपल्याला कोणाचाही फोन आला नसल्याचं स्पष्ट केलं. तसंच फोन आला तरी तुम्हाला सांगणार नाही असंही bhujbal बोलताना म्हणाले. यासोबतच डोक्याला राजकीय आराम मिळावा म्हणून मी परदेश दौऱ्यावर गेलो होतो असंही chagan bhujbal म्हणाले. काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस आणि chagan bhujbal यांच्या झालेल्या भेटीमध्ये मंत्रिपदाबाबत देवेंद्र फडणवीसांनी कोणताही शब्द दिला नव्हता. केवळ 7 ते 10 दिवस थांबा, नंतर चर्चा करू एवढंच फडणवीस म्हणाले होते असं उत्तर chagan bhujbal यांनी प्रसारमाध्यमांना दिलं आहे.